रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस.
आपल्या जे काही नागरिकांच्या समस्या सोडवण्याच्या जे उपाययोजना आपण सुचवल्या होत्या, आता तुम्ही सत्तेत नाही आहात, तर विरोधक म्हणून तुम्ही त्या पूर्ण करण्यासाठी काय भूमिका राहील?
विरोधक म्हणून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून त्या नगरपालिकेमध्ये आज विरोधक म्हणून मी त्या ठिकाणी माझी जबाबदारी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मी पार पाडित आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जे मेहनत मी घेतलेली आहे, कामं केलेली आहे, त्याच हिशोबात त्याचीच पावती म्हणून लोकांनी मला या ठिकाणी जे मतदान इतक्या मोठ्या संख्येत दिलेलं आहे. आणि निश्चितपणाने लोकांनी माझ्याकडे ते विरोधी पक्ष किंवा विरोधक म्हणून बी सध्या जे जबाबदारी दिलेली असेल, लोकांच्या नागरिकांच्या समस्यांसाठी जे मी जसं लढत आलेलो आहोत त्या पद्धतीने मी लढत राहणारच आहे.
मोफत पाणी पुरवठा करणार असल्याचं आपल्या अजेंड्यामध्ये होतं, तो पूर्ण करण्यासाठी आपण कसा पाठपुरावा?
हे बघा, आता असं आहे की सत्ताधारी मंडळी आहे, शासनमध्ये ते सत्तेत आहेत. आमच्याकडे जे आहे ते जे आवक होणार आहे, समजा नगरपालिकेची जी उत्पन्न आहे, तर आम्ही अशी भूमिका होती की ते नगरपालिकेचे उत्पन्न इतर मार्गाने वाढवून सर्वसाधारण नागरिकांना त्यांचं ते आपल्याला सवलत द्यावी, त्यासाठी बाकीच्या गोष्टीमध्ये तर आम्ही काही लोकांचे जे प्रश्न आहे, लोकांना अन्याय होणार नाही, लोकांच्या जे ज्या पद्धतीने सकारात्मक आणि जे त्या लोकांच्या विकासासाठी जे करायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ते सुचवत राहू, मेहनत करत राहू. नगरपालिका म्हणजे जे आहे तर त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न त्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही मांडू.
मागच्या निवडणुकीमध्ये बाजीगरचं बोर्ड पाहायला मिळालं होतं, या निव या निवडणूक निकालानंतर तेच बोर्ड पाहायला मिळेल का?
आता कसं आहे की त्यांच्याकडे बऱ्यापैकी त्यांची संख्या निवडून आलेली आहे, अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. अजून बाकीचे जे पक्ष आहेत आमचे एकूण त्याच्यामध्ये माझ्यासोबत आघाडीचे आम्ही नऊ लोक आहोत. बाकीच्या लोकांची काय भूमिका राहते, काय करतोय, म्हणजे आमचा आम्हाला आमची त्यांना त्या ठिकाणी जर संख्येच्या हिशोबाने जर पाहिलं, सत्ताधारी मंडळीला आमची काही आवश्यकता नाही आहे.
म्हणजे या दृष्टीने मागच्या वेळेस.
नाही नाही, हे बघा, असं आहे की त्यावेळेला त्यांना त्या पद्धतीची आवश्यकता होती, त्यांची लोकसंख्या नव्हती, म्हणजे नगरपालिकेमध्ये बाराच सदस्य होते, पंधरा सतरा सदस्य लागत होते.
एंट्री झाली आपली.
आता त्यांचा काय भूमिका आहे, नगर बाकीचे निवडून आले सदस्य जे आहेत, विरोधी पक्षाचे लोक आहेत, काही दोन तीन अपक्ष सदस्य आहेत, ते सर्व लोकांची काय भूमिका राहते काही नाही. त्याच्यानंतर म्हणजे आम्ही आमच्या ठिकाणी आहोत. विरोधी पक्षामध्ये असलेले त्याच्यामध्ये मोठा गट आमचा नऊ लोकांचा आहे, अपक्ष दोन तीन आहेत. हा, त्यामध्ये राजू दुधे यांनी विरोधामध्ये निवडणूक लढलेली आहे, त्यांची काय भूमिका असते त्यांना माहिती असेल. भारतीय जनता पक्ष आणि हे अजित पवार गट वरती एकत्रित आहेत, अशा पद्धतीने अजून त्यांची काय भूमिका असू शकते, हे सर्व आता ते प्रसंगाने ज्या पद्धतीचे होईल. पण आम्ही फक्त एवढं आहे की सामान्य लोकांच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये आम्ही त्या ठिकाणी संघर्ष केलेला आहे आणि आम्ही असेपर्यंत त्या ठिकाणी जितकं सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा पुसद शहराचा विकास होण्यासाठी, सर्वांगीण विकास होईल त्यासाठी आम्ही आमचा वैधानिक विरोधक म्हणून त्या ठिकाणी काम करू. विरोध म्हणून विरोध नको. आमच्या विरोधामुळे सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांना काही तळा जाणार नाही. उलट त्या लोकांना त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी, पुसदच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेली जे काही सहकार्य करायचे त्याची आमची भूमिका त्याप्रमाणे राहणार आहे. आणि त्या नग सदस्य संख्येच्या नुसार जर पाहिलं तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे सध्याला तेवढी सत्ता आहे, सदस्याची संख्या सुद्धा आहे.
वसंतनगर तुमचा गड होता आणि गड कायमच राहिला, अशी काय तुम्ही नागरिकांना हे केलं वसंतनगरचे, तुमच्यावर एवढं प्रेम ते छिडकतात?
नाही नाही ते असं आहे की गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी जे आहे ते पाच सहा सीटा, सात सीटा, सहा सीटा जे आहे ते आपल्या त्या ठिकाणी आमच्या लोक आम्हाला त्या ठिकाणी निवडून देत असतात आणि याही वेळेला लोकांनी भरपूर प्रेम दिलेलं आहे. सर्व नगरी सर्व सदस्य आमचे त्या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि आम्ही त्या ठिकाणी वसा लोकांना आमच्या पद्धतीने त्यांना त्यांचे जे प्रश्न आहे, त्यांची जे आमच्याकडून अपेक्षा आहे, त्या अपेक्षा आम्ही कामाच्या दृष्टिकोनातून पूर्ण करत असतो. त्यांची सेवा ज्यांना जे पाहिजे आहे ते सेवा पुरविण्याचं आम्ही काम करतो. त्यामुळे लोकांनी विश्वास कायम ठेवलेला आहे.
मतदारांना शेवटचा संदेश काय द्याल?
मतदारांचा मी धन्यवाद करतो, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांना सुद्धा आणि त्यांनी नाही केलं त्यांचा सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या पसंतीला त्यांच्या पसंतीने त्यांना जे काहीतरी चांगलं त्यांचं होईल असं म्हणून मतदान त्यांना केलं असेल तर ते अपेक्षा मी हे करेल की सत्ताधाऱ्यांकडून नागरिकांना जे तुमच्या अपेक्षा तुमच्याशी केलेली आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही केलं पाहिजे. आणि नागरिकांच्या संपूर्ण नागरिकांचा मी पुसदच्या नागरिकांच्या समाधान म्हणजे धन्यवाद देतो आणि त्यांनी दिलेल्या प्रेम निवडणुकीच्या काळामध्ये जे आमचं आम्हाला प्रेम दिलं त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा धन्यवाद देतो.